नमस्कार मित्रांनो, आज आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील लोणी खुर्द या गावातील रशीद गफूर शेख यांच्या भेटीसाठी जात आहोत. तुम्हाला जर 45 ते 50 हजाराच्या गुंतवणुकीत घरबसल्या शेतीपूरक व्यवसाय करून महिन्याला 25 ते 30 हजार रुपये कमवायचे असतील तर हा व्हिडिओ संपूर्ण बघावा. रशीद शेख यांनी खाजगी संस्थेतून रिटायर झाल्यानंतर समृद्धी कंपनीचे मसाला मशीन घेतले. आज ते मिरची, हळद, धने असे मसाले दळून अगदी आरामात 30,000 रुपये महिन्याला कमावत आहेत. अगदी कमी जागेत आणि कमी वीज बिल लागणारे समृद्धीचे हे 3 HPचे मशीन कसे काम करते हे आज आपण या व्हिडिओत जाणून घेऊ.
नमस्कार, माझं नाव रशीद गफूर शेख. मी राहणार लोणी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. रिटायरमेंट झालेली माझी 2-2.5 वर्षापूर्वी. तर रिटायरमेंटनंतर बुवा काय करावं काय नाही त्या हिशोबाने मी मसाला समृद्धी मशिनरीमधून हे मशीन खरेदी केली. यामध्ये मी मसाले दळायचं, त्यामध्ये धने, मिरची, हळद हे दळण्यासाठी ब्लोअर पुलरायझर म्हणून हे मशीनीची खरेदी केली. हे मशीन मला कंपनीनं एक आठवड्यामध्ये पाठवून दिलं. त्यांचं काय पेमेंट आहे ते पण मी त्यांना देऊन टाकलं. आणि मशीन आल्यानंतर यामध्ये मी आता धने, मसाले, मिरच्या, वेगवेगळ्या प्रकारचे मसाल्याचे पदार्थ सर्व काही मशीनमध्ये मी दळलं जातं. आणि मशीन ऑपरेटिंगला पण फार सोपी आहे. हे असे दळण, हे सगळे धने आहे, ही मिरची इथनं सगळं टाकून द्यायचं. हे असं मिरची, धने, हे सगळं हे धने असे दळले जाते. त्याच्यामध्ये मिरची, मसाले वगैरे सर्व आपण याच्यामध्ये दळलं जातो. ऑपरेटिंगला फार मशीन सोपी आहे. हे इथं चेंबर आहे, याच्यामध्ये सर्व बारीक होऊन जातं. हे ब्लोअर आहे, ब्लोअरच्या माध्यमातून हा मसाला वगैरे सगळं पावडर यातनं आपल्या डब्यामध्ये येते आणि याच्यामध्ये येताना पूर्ण ते फाईन होऊन येते, पूर्ण बारीक होऊन येते, जेणेकरून गिऱ्हाईकाचं पूर्ण समाधान झालेलं असतं. त्यांना ज्या पद्धतीनं मसाला पाहिजे, ज्या पद्धतीनं बारीक पाहिजे, त्या पद्धतीने या मशीनमध्ये सर्व मसाले दळले जातात आणि गिऱ्हाईकांचं पण चांगल्या प्रकारे समाधान होतं. अशा पद्धती ब्लोअर पुलरायझर मशीन समृद्धी मशिनरीमधून खरेदी केलेलं आहे. त्यामध्ये या सर्व प्रकारचे मसाले, धने, मिरची, हळद हे सर्व आम्ही दळतो आणि रिटायरमेंटच्या दृष्टीने चांगला प्रतिसाद आहे. दोन पैसे मिळतात, गरजवंत आहे, कारण की प्रत्येक घरोघरी जीवनावश्यक वस्तू आहे मसाल्याची, म्हणून ती अत्यंत गरज आहे. त्या हिशोबाने लोक दळायला पण येतात. मिरच्या, धने, मसाले वगैरे दळलं जातं सगळे व्यवस्थित. आणि मशीन हँडलिंग पण फार सोपी आहे. फक्त आपलं एक स्विच ऑन करायचा आणि मशीन ऑन झालेली राहते. इकडनं होपर आहे, इथं मटेरियल वगैरे टाकायचं, इथं दळलं जातं आणि ह्या ब्लोअरमधून हे सर्व फाईन होऊन इकडं खाली आपल्या डब्यामध्ये पावडर तयार होऊन येते. ऑपरेटिंगला पण फार सोपी मशीन आहे. हा व्यवसाय करायचा ठरला तर थोडीशी ॲडव्हर्टाईज केली होती सुरुवातीला मशीन घेतल्यानंतर. मग गिऱ्हाईक यायला लागले. मग त्यांना थोडंसं मशीन जरा नवीन वाटली आमच्या इकडच्या भागाच्या दृष्टीने. पण मग त्यांना मी ते मिरच्या, धने वगैरे सर्व काही दळून दाखवलं, त्यांना ते आवडलं आणि मग गिऱ्हाईकाच्या माध्यमातून ॲडव्हर्टाईज पण चांगली झाली. त्या अनुषंगाने लोकं पण, गिऱ्हाईक पण वाढत गेले.
आणि अशा पद्धतीने धंदा पण आता व्यवस्थित होतो, चांगला होतो, दोन पैसे चांगले मिळतात. हे धने, मिरची, मसाला वगैरे, हळकुंड सर्व काही बारीक दळलं जातं आणि गिऱ्हाईक पण समाधानी आहे. आणि ही मशीन सिंगल फेज आहे आणि याला मोटर 3 HPची आहे आणि फार काही याची किंमत पण नाही आहे, जेणेकरून आपल्या सर्वसाधारण मीडियम कॅटेगरीच्या लोकांना परवडून अशा पद्धतीने कॉस्टिंग पण आहे, काही फार महाग नाही आहे. आणि जागा कमी लागते, एरिया कमी लागतो, तसं काही फार मोठी इन्व्हेस्टमेंट नाही आहे आणि इन्कम चांगला भेटतो आपल्याला. 5-25 हजार रुपये महिन्याला कुठे नाही गेले. आणि हसता खेळता आपल्या तब्येतीच्या रिटायरमेंटच्या दृष्टिकोनातून आपल्याला बी परवडण, तब्येतीच्या मानाने सण होईल अशा बाबतीत ही मशीन पण आहे आणि धंदा पण चांगला होतो. आणि रिटायरमेंटच्या नंतर एक फावला वेळ जो आपण इकडे तिकडे हिंडण्यापेक्षा, इकडे तिकडे जाण्यापेक्षा आपल्या आपल्या जागेवर आले, आपली मशीन छोटी मस्त दळले, हलकी फुलकी आहे, वजन फार फार नाही आहे. ही मिरच्या, धने, मसाले वगैरे 2-2, 4-4, 5-5 किलोचे येतात दळायचे, त्याचा काही फार जास्त लोड नसतो, काही तकलीफ नसते. आणि फावल्या वेळेमध्ये दोन पैसे पण मिळतात बऱ्यापैकी. महिन्याला काही जरी झालं तरी 25-30 हजार रुपये मिळतात आणि व्यवस्थित, काही फार शरीराला त्रास नाही, काही नाही. आणि जर समजा कुणाला फारच मोठं याचं वाढवायचं असेल, समजा यंगस्टार आहेत त्यांना जर फार मोठं करायचं असेल तर तुम्ही 10 HPची मोटर घ्या, 5 HPची घ्या, 2-3 मशिनरी घ्या, मोठा बिझनेस करा. वाढवलं तेवढं फारच आहे. मग त्याच्यामध्ये तुम्ही जेवढं काही करता वाढवता तेवढं चांगलं आहे. मग तेवढा तुम्हाला त्याचा रिटर्न भेटून जाईल. जसं रिटायरमेंटनंतर मी हा बिझनेस सुरू केला, ही मशीन घेतली, तर जेव्हापासून ही मशीन घेतली तुम्ही फार समाधानी आहे. मला आवडली, गिऱ्हाईकांना आवडलं, त्यांना दळण जे पाहिजे त्या पद्धतीनं त्यांचं पण समाधान होतं आहे. तर माझी विनंती आहे का तुम्ही पण प्रयत्न करावा, ही मशीन घ्यावा आणि हा बिझनेस सुरू करावा. धन्यवाद.